प्रश्ननिर्मिती कौशल्यासाठी आमच्या गटाला विषय दिलेला होता इंग्रजी भाषा, जी आपली थर्ड लँग्वेज आहे. तर आम्ही यासाठी इयत्ता पहिलीचा the vegetables हा घटक आम्ही निवडला होता. तर आमच्या इंग्लिशच्या याचं युनिटचं जे नाव आहे माय व्हेजिटेबल्स. या ठिकाणी आपल्याला मुलांना वेगवेगळ्या आकाराची, वेगवेगळ्या रंगाची, वेगवेगळ्या चवीची व्हेजिटेबल्सची ओळख करून द्यायची आहे. युनिट आहे माय व्हेजिटेबल्स. सब युनिट आहे Identify the shapes, colours of vegetables. त्यानंतर अभ्यासक्रमाचं जे ध्येय आहे हा घटक शिकवण्यामागचं, to increase the vocabulary of familiar words, म्हणजे दैनंदिन जीवनात जे इंग्लिश वर्ड्स मुलांना प्राप्त होणं अपेक्षित आहे, तर त्यांचं आपल्याला वृद्धी करायची आहे. अध्ययन क्षमता आहे इंट्रोडक्शन अबाउट व्हेजिटेबल्स. मग आपल्याला फक्त व्हेजिटेबलच्या नावांचीच नाही, तर त्याच्याबद्दल आणखी डीपमध्ये माहिती मुलांना आपल्याला व्हेजिटेबल्स संदर्भात द्यायची, त्यांचे फायदे तोटे असतील ते पण. त्यानंतर अध्ययन क्षमता आहे इंट्रोडक्शन अबाउट व्हेजिटेबल्स. अध्ययन निष्पत्ती आहे introduction of vegetables, their colours, shape आणि टेस्ट.
शांतता ठेवा बरं.
व्हेजिटेबल्सचे कलर्स, त्यांचे शेप्स कोणते आहेत किंवा त्यांची टेस्ट कशी असते, या संदर्भात आपल्याला मुलांना माहिती करून द्यायची.
आपल्याकडे जो वयोगट आहे तो इयत्ता पहिलीचा आहे. पहिली म्हटलं म्हणजे ती पायाभूत स्तर आहे आपल्याकडे आणि पायाभूत स्तरानुसार त्यांना जे प्रश्न प्रकार जो आपण निवडतो, तर तो अगदी वस्तुनिष्ठ असाच असला पाहिजे आणि त्या दृष्टीने आम्ही प्रश्न प्रकार तयार केलेले आहेत. खूपच विचारपूर्वक असे प्रश्न आम्ही या ठिकाणी प्रश्न प्रकाराची निर्मिती केलेली आहे. तर जो पहिला प्रश्न आहे तो LOT प्रकारात येतो, लोअर ऑर्डर थिंकिंग. त्यामध्ये आम्ही म्हणजे ज्ञान आणि वस्तुनिष्ठ याच्यामध्ये पहिला क्वेश्चन तयार केलेला आहे, तो म्हणजे "Tell the names of your favourite vegetables." म्हणजे after teaching unit we have to questions की त्यामध्ये मुलांना जे व्हेजिटेबल शिकवले, तर त्यामध्ये तुमचं फेवरेट व्हेजिटेबल कोणतं आहे, तो हा एक ज्ञानात्मक या ठिकाणी पहिला क्वेश्चन तयार केला आहे. दुसरा म्हणजे "Write down the names of round shape vegetables." आपण जे व्हेजिटेबल शिकवले त्याच्यामध्ये काकडी असेल, भोपळा असेल, टोमॅटो असेल, पोटॅटो असेल, त्यामध्ये राऊंड शेपचे आम्ही साधा आणि सोपा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे वस्तुनिष्ठ की राऊंड शेप व्हेजिटेबल. त्यानंतर दुसरा LOT मध्ये विचारलेला आहे आम्ही की "Do you like chilli and how is the taste of chilli?" तुम्हाला चिली आवडते का आणि त्याची टेस्ट कशी? हा आम्ही LOT मध्ये विचारलेला तिसरा प्रश्न आहे. चौथा प्रश्न विचारला आहे की "Which vegetables are leafy vegetables?" हा सुद्धा एक सोपा प्रश्न या ठिकाणी LOT मध्ये मोडतो. आणि तिसरा प्रश्न आम्ही या ठिकाणी विचारला की "What is the shape of cucumber?" तर शेप बद्दल आम्ही या ठिकाणी LOT मध्ये प्रश्न विचारलेला आहे. त्याच्यानंतर HOT. HOT म्हणजे हायर ऑर्डर थिंकिंग.
थोडेसे दीर्घोत्तरी. मग यामध्ये पहिला प्रश्न विचारलाय की which food items we can make from potato? Potato त्यांना माहिती, परंतु पोटॅटो पासून आपल्याला अजून कोणकोणते फूड आयटम तयार करता येतील, हा आम्ही थोडासा HOT टाईपचा या ठिकाणी क्वेश्चन जो विचार करतील मुलं. त्याच्यानंतर दुसरा क्वेश्चन विचारलाय की why the vegetables are useful for us? Vegetable आपल्यासाठी का महत्वाचे असतात? तर हा सुद्धा एक HOT विद्यार्थ्यांना विचार करण्यासारखा प्रश्न आहे. त्याच्यानंतर पुन्हा HOT मध्ये आम्ही विश्लेषण दीर्घोत्तरीमध्ये मोडतो, तो म्हणजे classify the vegetables in salad and cook type. ज्या भाज्या शिकवल्या त्याच्यामध्ये आपण कोणत्या भाज्या सलाड म्हणून खाऊ शकतो आणि कोणत्या शिजवून खाऊ शकतो, तर हा सुद्धा एक विचार करण्यासारखा विद्यार्थ्यांना प्रश्न विचारला HOT मध्ये. आणि सर्वात शेवटचा HOT संश्लेषण दीर्घोत्तरीमध्ये की या पूर्ण युनिटमधून त्यांना संश्लेषण कसं करता येईल त्या युनिटचं. तर what happens if do not eat vegetables in our meal? जर आपल्या मीलमध्ये व्हेजिटेबल्सच नसतील तर काय होईल? तर हा सुद्धा एक त्यांच्या नवनिर्मितीचा क्वेश्चन आहे या ठिकाणी. आणि दुसरा विचारला आहे की which vegetables do you grow in your farm? तुमच्या मळ्यामध्ये किंवा तुमच्या शेतामध्ये तुम्ही असे कोणते व्हेजिटेबल्स तुम्हाला माहीत आहेत? तर तो सुद्धा एक विचार करण्यासारखा HOT टाईपमध्ये हा क्वेश्चन आम्ही या ठिकाणी विचारलेला आहे. अशा पद्धतीने आमचा इंग्रजीचं जे गटकार्य होतं माय व्हेजिटेबल्स, तर त्यामध्ये आम्ही हे प्रश्न प्रकाराचा प्रयत्न तयार करण्याचा प्रयत्न या ठिकाणी आमच्या अस्मिता गटाने तयार केलेला आहे.
आणि एक शेवट म्हणजे मुलांना भाज्या खाण्याची आवड आणि महत्त्व समजेल याच्यातून.